महेंद्र जाधव, विजय पानसरे, विनायक जाधव, अशोक खैरे, महेंद्र म्हात्रे, एकनाथजी फाटे, राम खानविलकर, आकाश गुप्ता, संकेत मेस्त्री, शार्दूल शिंदे, रमेशजी म्हात्रे, ओंकारजी देशमुख, सुशांतजी पिसाळ या सर्व पदाधिकाऱ्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. विनायकजींचं देखील भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत आहे. सर्व पदाधिकाऱ्यांचं भारतीय जनता पार्टी स्वागत. सौरभजी घंटी, प्रणयजी भोईर, तुषारजी, वेदांतजी सावंत, गणेशजी या सर्व पदाधिकाऱ्यांचं. बोलो भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. ठाणे जिल्ह्यातील हे उबाठा गटातील सर्व पदाधिकारी आजपर्यंत उबाठामध्ये होते. आता आदरणीय प्रदेशाध्यक्ष रवी भाऊंच्या उपस्थितीमध्ये त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलाय. या सर्व मान्यवरांचं मनापासून स्वागत. यानंतर मी प्रदेशाध्यक्ष रवी भाऊंना विनंती करतो की त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करावं.
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा. आज ठाणे जिल्ह्यामध्ये एक सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे आणि गेली वर्षानुवर्ष ठाणे जिल्ह्यातील असणाऱ्या विविध समस्या की ज्यांना न्याय देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करणारे असे आमचे सर्वांचे ज्येष्ठ असे मार्गदर्शक आदरणीय सुभाषदादा भोईर ते आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व उबाठाच्या सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे. त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक धन्यवाद देतो आणि आभारही मानतो. खरं तर अनेक वर्ष युतीमध्ये एकत्र काम करणारे असे सुभाषदादा आमचे एक वैयक्तिक असे फार घनिष्ठ असे संबंध. आज अतिशय आनंदाचा यासाठी दिवस आहे की वेगळ्या विचारधारेबरोबर ते बरेच दिवस तिकडे अडकून पडले होते, त्यामुळे आज पुन्हा उजव्या विचारधारेबरोबर पुन्हा एकदा त्यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आज यायचं ठरवलं, त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक धन्यवाद देतो. खरं तर असे फार कमी कार्यकर्ते आणि पदाधिकारी असतात की जे कोणतीही अपेक्षा न करता एखाद्या विचारसरणीबरोबर आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या कामावरती आणि त्यांच्याबरोबर असणारे अनेक वर्षाचे असणारे संबंध, देवेंद्रजींबरोबर त्यांचे असणारे मैत्रीपूर्ण संबंध, देवेंद्रजींबरोबर एक शब्दाने फक्त फोनवरती बोलून आज त्यांनी पक्षामध्ये प्रवेश केला आहे, त्याबद्दल मी त्यांचं पुन्हा एकदा देवेंद्रजींच्या वतीने सुद्धा खूप खूप आभार मानतो. आज ते असतील, त्यांचा मुलगा सुमित असेल आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व पक्षामधील कार्यकर्त्यांना मी एवढंच आश्वासित करू इच्छितो, वर्षानुवर्ष एकत्रपणे काम केलंय, त्यामुळे काही अडचण नाहीये. एका विचारसरणीबरोबर आपण ज्या जुडलेलो होतो त्याच विचारसरणीबरोबर आपण काम करतात. ज्या विश्वासाने तुम्ही पक्षामध्ये प्रवेश केलाय, मी आपणा सर्वांना एवढंच आश्वासित करतो की आपण सर्वजण त्याच परिवारामध्ये आहात जो बाळासाहेबांच्या विचारसरणीवरती आणि बाळासाहेबांवरती विश्वास ठेवणारी अशी विचारसरणी ही फक्त तुम्हाला माहीत आहे भारतीय जनता पार्टीचा आहे. त्यामुळे आपण सर्वजण त्याचबरोबर आहात, त्यामुळे निर्धास्त राहा. तुमच्याबरोबर आम्ही आणि आमच्याबरोबर तुम्ही असे आपण सर्वजण राहू. आणि पुन्हा एकदा आपण आल्याबद्दल आपल्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद सर्व ठाणे जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांचे धन्यवाद. यानंतर पिंपरी चिंचवड येथील पक्षप्रवेश होईल, त्यामुळे ठाणे जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांचे मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. याच ठिकाणी पिंपरी चिंचवड महापालिकेतील वेगवेगळ्या पक्षातील माजी नगरसेवक, पदाधिकारी यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होईल.
कहाँ है?
जॉब पर हूँ।
बस अभी ऑफिस पहुंचा हूँ।
ऑफिस में।
मेरा भी ऑफर लेटर आ।